श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. जे तुझ्यावर प्रेम करतात त्यांचं कौतुक कर, ज्यांना तुझी गरज आहे त्यांना मदत कर, ज्यांनी तुला दुखावलं त्यांना क्षमा कर आणि जे तुला सोडून गेले त्यांना विसरून जा. लक्षात ठेव, आयुष्यात जे करशील ते भोगशील, म्हणून कर्म चांगले ठेव. ज्यांनी तुला आपलं मानलं तू त्यांना आपलं मान आणि ज्यांनी तुला परक्याची वागणूक दिली त्यांना तू परक्याचीच वागणूक दे, मग सुखी राहशील. नाहीतर प्रत्येकाला आनंदी करण्याच्या नादात तू स्वतःचा आनंद आणि जीवन गमावून बसशील. प्रेमळ भक्ता नमस्कार. आज मी तुझ्याशी संवाद साधत आहे, त्यामुळे आज मला दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नको. आज मामा स्वतः तुमच्या समोर येऊन तुमच्याशी संवाद साधत आहे, त्यामुळे आज देवांच्या या दैवी संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. मामा म्हणतात, यश कधी मोठं न नसतं, यश मिळवणारा मोठा असतो. नाती कधी मोठी नसतात, नाती निभवणारे मोठे असतात. याचप्रमाणे लक्षात असू द्या, आयुष्यात प्रत्येक गोष्ट कोणत्या ना कोणत्या गोष्टीमुळे टिकून राहते आणि त्या गोष्टीला महत्त्व देणे महत्त्वाचे असते. मगच माणूस मोठा होत असतो. माणसाच्या मुखात गोडवा, मनात प्रेम आणि पूर्णपणे कामात नम्रता आणि हृदयात पूर्णपणे गरिबीची जाण असली की बाकी चांगल्या गोष्टी आपोआप घडत असतात. लक्षात ठेव की जीवनात काहीही कोणतीही गोष्ट आयुष्यभर टिकून राहत नाही. आज जी गोष्ट आहे ती गोष्ट उद्या नसेल. आज दुःख असेल तर उद्या दुःख संपेल, आज सुख असेल तर उद्या दुःख असेल. लक्षात ठेव, हे आयुष्य एक प्रवास आहे. यात चांगला किंवा वाईट रोड रस्ता हा येणारच. पुढे जायचं, चलत जायचं हे तुझं काम आहे आणि तुला ते तुझं काम पुढे करावंच लागणार. मामा म्हणता, संसार असाच असतो, लाकडाचा धूर डोळ्यांना जातो म्हणून चूल पेटवण्याची थांब पेटवायची थांबवायचं नसतं. जीवनात दरी निर्माण झाली म्हणून तू खोल खोल जायचं नसतं, ती दरी पार करायची असते. लक्षात ठेव, एकेकाळी झाली असे, सोनं आणि लोखंडात यांच्यात वाद चालू होता. त्यावेळी सोन्याने लोखंडाला एक प्रश्न केला आणि विचारले, अरे लोखंडा, आपल्या दोघांपैकी हातोड्याने ठोकला ठोकले जाते परंतु तुझा आवाज जास्त का येतो? तेव्हा लोखंडाने उत्तर दिले, आपल्यानीच आपल्याला मारले तर जास्त त्रास होतो. लक्षात ठेव, हातोडा देखील लोखंडाचा आणि पूर्णपणे लोखंड हे लोखंडच. त्याचप्रमाणे स्वतःला स्वतःच्या व्य व्यक्तींनी धोका दिले तर नक्कीच म त्रास होत असतो. त्यामुळे इतरांना जास्त वेळ देऊ नको, स्वतःचे आयुष्य आनंदाने जग. मामा म्हणतात, आयुष्यात जोखीम पत्कार, जिंकला तर नेतृत्व करशील, हरल्यास तर मार्गदर्शन करशील. काही ना काही करशील, फक्त जिद्द सोडू नको. नातं टिकवायचं म्हटलं तर माणूस शंभर चुकांमध्ये देखील माफ करतो आणि नातं तोडायचं असेल तर एक छोटं कारण देखील पुरेसं असतं. लक्षात ठेव की आयुष्यात कोणतीही गोष्ट आयुष्यभर टिकून राहत नाही. आज जी गोष्ट तुझ्याकडे आहे ती गोष्ट उद्या नसणार आज. त्यामुळे इतर कोणतीही गोष्ट मनात न ठेवता पूर्णत्व मामांवर विश्वास ठेव. आग लावणाऱ्यांना कोठे माहीत असतं, जर वाऱ्याने दिशा बदलली तर त्यांची सुद्धा राख होणार आहे. म्हणून जे व्यक्ती प्रत्यक्ष दुसऱ्यांच्या जीवनात वाईट काही करत असतात त्यांना पूर्णत्व सावध करण्यासाठी मी येथे आलो आहे. होय प्रेमळ भक्ता, मी आता तुझ्याकरिताच आलो आहे. त्यामुळे आज मला दुर्लक्ष करू नको. मामा म्हणतात, चिंता करणं सोड आणि माझा दैवी संदेश ऐकण्यासाठी वेळ दे. काडी टाकून आग लावून मजा बघणाऱ्यांपासून प्रत्यक्ष सावध राहा. ज्यांनी तुझी धडपड पाहिली आहे फक्त त्यांनाच तुझ्या यशाची खरी किंमत कळते. बाकी इतरांना तू फक्त नशीबवान म्हणून वाटत असतो. तुझी धडपड मला माहिती आहे, म्हणून चिंता करू नको. तुला प्रत्यक्ष मी प्रयत्नात यश देईल आणि तुला अपेक्षापेक्षा जास्तच देईल. हा तर विश्वास तोडू देऊ नको. होय भक्ता, मी तुझ्या सोबत उभा आहे, त्यामुळे चिंता कसली करू नको. लक्षात ठेव, चिंता करणारा माणूस काही देखील करू शकत नाही. तू काही करू शकत नाही अशी जाणीव करून देणाऱ्यांपासून दुःख दूर राहिलेलं चांगलं असतं. जे व्यक्ती तुला म्हणतात तू काही करू शकत नाही त्यांपासून चार पावले लगेच लांब राहा, कारण ते व्यक्ती एकतर स्वतः काही करत नाहीत आणि इतरांनाही नावं ठेवतात. त्यामुळे त्यांकडून आता सावध राहा. आदर अशा लोकांचा कर जे तुझ्यासाठी त्यांच्या महत्त्वाचा महत्त्वाच्या कामातून वेळ काढतात आणि प्रेम अशा लोकांवर कर ज्यांना तुझ्या शिवाय काही महत्त्वाचे वाटत नाही.
मात्र जी व्यक्ती तुला प्रत्यक्षात वेळ देत नाही ना तुझा आदर करत नाही, त्या व्यक्तीचे नाव देखील मनात आणू नको. होय, यामुळेच तुझे पूर्ण आयुष्य अधुरे राहत आहे. त्यामुळे आता ते करणं थांबव. मामा म्हणतात, प्रेमळ भक्ता, चिंता करण्याची गरज नाही. लक्षात ठेव, तुला आता चिंता केल्याने काही प्राप्त होणार नाही. आग लावणारी माचीस आणि माणसाचं यांची किंमत चिल्लरहून जास्त कधी वाढत नसते. त्यामुळे त्यांचा विचार करू नको. तू सगळ्यांना खूप आवडतो, फक्त जेव्हा जेव्हा त्यांना तुझी गरज असते तेव्हा आवडतो. होय, तुला हे खोटे वाटत असेल, मात्र हे सत्य आहे. सहमत असशील तर होय असं टाईप कर. मामा म्हणतात, चिंता करू नको. लक्षात ठेव, माणसाची आर्थिक स्थिती कितीही चांगली असली तरीही जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी त्याची मनस्थिती चांगली असायला पाहिजे. आणि जर माणसाची मनस्थिती नीट नसेल तर माणूस आनंदाच्या दिवशी देखील दुखी राहतो आणि दुःखाच्या दिवशी देखील दुखी राहतो. प्रत्यक्षात जीवन आनंदाने जगू शकत नाही, कारण जो व्यक्तीची मनस्थिती नीट नसते, जो व्यक्ती पूर्णत्वपणे गर्व करतो आणि पूर्णत्व फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करतो आणि अहंकार बाळगतो, तो व्यक्ती काही करू शकत नाही, कारण त्याची मनस्थिती ठीक नाही. तुझी परिस्थिती नक्की बदलेल, त्याकरिता तुला तुझी मनस्थिती बदलण्याची वेळ आहे. निंदकांना घाबरू नको, त्यांना तुझ्याविषयी जेवढं वाईट बोलताना बोलायला येईल तेवढं बोलू देत. ज्या यां त्यांच्यामुळे तुझे वर्तन बदलत जाते. त्याचप्रमाणे गल्लीतली दोन चार पूर्णपणे डुक्कर असल्याशिवाय गल्ली स्वच्छ राहत नाही. त्याचप्रमाणेच तुझ्या अवतीभोवती दोन चार निंदक असल्याशिवाय तुझ्या जीवनाचा विकास होत नाही. मामा म्हणतात, काही लोकांच्या चुका सांगण्यापेक्षा शांत राहिलेलं बरं, कारण तुझ्या असणाऱ्या असण्याला आणि नसल्याला त्याला काय फरक नाही पडत, तर चुका सांगताना काय पडेल. यश मिळवण्यासाठी कोणत्या मार्गाने जावे हे सांगू शकणार नाही, पण स्वतःला ओळखून स्वतःसाठी स्वतःकडून नेमके काय हवे आहे हे शोधणे म्हणजेच म्हणजेच यशाच्या जवळ जाणे होय. प्रेमळ भक्ता, लक्षात ठेव, तुला जे काही आयुष्यात दुःख वाटत आहे त्या दुःखांना सामोरे जा, कारण दुःखी झालेला माणूसच आयुष्यात पुन्हा दुःखी होणे याचा पूर्णत्व प्रयत्न करतो. त्यामुळे दुःखी होणं थांबव आणि प्रयत्न करत राहा. आता प्रयत्न करण्यापासून वंचित राहू नको. तुझे चांगले दिवस तुझे पुढे वाट पाहत आहेत, त्यामुळे पुढे चालत राहा. मी भक्कमपणे पाठीशी उभा आहे. मामा म्हणतात, जीवनात काहीतरी मागण्यापेक्षा काहीतरी देण्याला महत्त्व असतं, कारण मागितलेला स्वार्थ आणि दिलेलं प्रेम असतं. तुझी वाटणारी सगळीच व्यक्ती तुझी नसतात, कारण वाटणं आणि असणं यात फार फरक आहे. हा फरक तुला माहिती आहे, तरी तू याकडे लक्ष देत नाहीस. होय, तुझ्या आयुष्यात काय घडत आहे, काय घडणार आहे हे प्रत्यक्ष माझ्याशिवाय कोणालाही ठाऊक नाही ठाऊक नाही. त्यामुळे यापुढे चिंता करू नको. तुझी प्रत्येक चिंता आता व्यर्थ आहे. चिंता करण्याऐवजी तुझा प्रत्येक वेळ मला दे आणि पुढे चालत राहा. मामा म्हणत आहे, तुला तुझे ध्येय गाठायचे असेल तर तुला तुझ्या भुंकणाऱ्या प्रत्येक व्यक्तींवर थांबून दगड मारण्यापेक्षा नेहमी बिस्किट जवळ बिस्किट जवळ बाळग आणि पुढे चालत राहा. तू एखादं नातं कितीही मन लावून निभावलं तरी दाखवणारा स्वतःची लायकी दाखवतो, त्यामुळे रडू नको. आयुष्य हे चहाच्या कप सारखं असतं. चहाचा कप घेऊन तू खिडकीत बसलेल बसलेले असतात, अवतीभोवती पाहता हळूच चहाचा खुटका घेताना तुझ्या लक्षात येते, अरेच्चा, साखरच घालायला विसरलो की काय. पुन्हा जाऊन साखर घालायला घालायचा कंटाळा आलेला तू घसाबसा तो कडून चहा संपवतो आणि नजरेस पडते ती कपाच्या तळाशी असलेली न विरघळलेली साखर. आयुष्याचा रस्ता असाच आहे. सुख सुखाचे सुखाचे क्षण तुझ्या अवतीभोवती असतात, त्याच्याकडे त्यांच्याकडे जरा डोळसपणे बघायला शिकले पाहिजे. तुझे सुख तुझ्या जवळच आहे, त्यामुळे आता त्यांकडे लक्ष दे आणि पुढे चालत राहा. जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमुसू नको. एक फूल उमललं उमललं नाही म्हणून रोपाला तुडवू नको. सगळं मनासारखं होत नाही होतं असं नाही, पण मनासारखं झालं झालेलं विसरू नको. सुटतो काही जणांचा हात नकळत, पण धरलेला हात सोडू नको. तुझ्यामध्ये सहनशक्ती पूर्णपणे दांडकी असायला पाहिजे, तरच तू हे जग जिंकू शकतो. काही झाले तरीही जिद्द सोडू नको. तू जिंकणार याच्या याच विचाराने कामाला सुरुवात कर. रुसलेल्या मौनापेक्षा बोलल्या बोलक्या तक्रारी अधिक चांगल्या असतील.
राग आला तर अबोला धरण्यापेक्षा बोलून सगळं मोकळं होता आलं पाहिजे. प्रेमळ भक्ता, लाखात एक वाक्य, तुझ्या नसल्याने कोणाला आनंद झाला तरी चालेल, पण तुझ्या असल्याने कोणाला दुःख नाही नाही होणार याची कार काळजी घे. मामा म्हणतात, एक कडू सत्य आहे, लोक मेलेल्या माणसांना खांदा देणे पुण्य समजतात, मात्र नियतीसमोर हतबल झालेल्या जिवंत माणसाला आधार देताना दहा वेळा विचार करतात. कसा असा विचार करू नको, लक्षात ठेव. पुण्य करायचेच असेल तर जिवंत माणसाला अडचणीत असताना मदत करून कर, त्याने तुला नक्कीच आयुष्यात आनंद मिळेल, अन्यथा दुःखच असेल, लक्षात ठेव. ज्या गोष्टी तुला रडवले आहे, ज्या गोष्टींनी तुला दुखवलं आहे, आता पूर्णपणे त्याच्या नादी लागू नको. प्रेमळ भक्ता, माझ्या या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको. देव म्हणतो, प्रत्येक गोष्टीत रागावणारी माणसं तीच असतात जी वेळोवेळी स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्यांची काळजी घेतात. हरल्यावर एकटेच पश्चाताप करण्यापेक्षा पूर्णपणे स्वतःवर विश्वास ठेवणे हेच खरे व्यक्तीचे सत्य आहे. आयुष्यात जवळच्या व्यक्तीने केलेला विश्वासघात आणि योग्य ठिकाणी मिळालेले अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडते. मामा म्हणत आहेत, प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात सर्व काही तुला प्राप्त होईल, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्यातील चांगल्या गुणांवर सगळे गप्प राहतील, पर दुर्गुणांवर चर्चा सुरू झालीच की मोकेही बोलू लागतात. मामा म्हणतात, प्रेमळ भक्ता, प्रत्येक व्यक्तीला कुठेतरी केलेल्या कर्माची भीती आहे, नाहीतर गंगेवर एवढी गर्दी काय आहे? जो कर्म पूर्णपणे जाणतो त्याला कोणतीही धर्म जाणण्याचे ज जरुरी नाही. पाप विचारात असतं, शरीरात नाही, आणि गंगा शरीर धुते, विचार नाही. गरजेच्या वेळी सुकलेल्या ओठातून नेहमीच गोड शब्द बाहेर पडतात, पण एकदा का तहान भागली की मग पाण्याची चव आणि माणसाची नियत दोन्ही बदलतात. जोपर्यंत ठीक आहे तोपर्यंत देवाला दुरूनच हात जोडतात आणि थोडंसं कमी पडायला लागलं की देवाला जाऊन नारळ फोडतात. होय प्रेमळ भक्ता, प्रत्येक व्यक्ती असं करत नाही, मात्र काही भक्त असे करतात आणि जीवनात सर्व काही येणारे चांगले दिवस गमावतात. मला विश्वास आहे तू पूर्णत्व माझ्यावर विश्वास ठेवत असतो.
त्यामुळे चिंता करणं थांबव आणि प्रत्यक्षात प्रयत्न कर. एकदा संघर्ष कर, प्रत्येक दिवस तुझ्या मनासारखे घडतील. स्वप्नात स्वप्न मोफत असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना किंमत मोजायची लागते. आयुष्यात कोणतीही गोष्ट अवघड नसते, फक्त विचार सकारात्मक पाहिजे. सकारात्मक विचार असणारा व्यक्ती कधी दुःखी राहत नाही आणि नकारात्मक विचार ठेवणारा व्यक्ती आयुष्यभर रडत असतो. जर तुला विश्वास असेल तर एकदा म्हण, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.